नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण.
परभणी जिल्ह्यात गोदावरी नदीच्या पुराच्या पाण्याने परडा, वेढा, सोनपेठ तालुक्यातील बरेचसे गावं पुराच्या पाण्यामध्ये पूर्ण चोही बाजूने अडकलेले आहेत. असेच आज पाहत आहोत शिरोळी गावातील परिस्थिती. शिरोळी गाव हे शिर्शी बुद्रुकच्या जवळ असून या गावाला चोहीकडून पाण्याने वेढलेले आहे. या ठिकाणी सोनपेठचे तहसीलदार, तलाठी साहेब, ग्रामसेवक साहेब व सर्व जण या पुरामध्ये अडकलेल्या नागरिकांना व पशुधनाला बाजूला सुरक्षित ठिकाणी नेताना आपण चित्र पाहत आहोत. अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा.
वस्तीमुळं पाऊल पूर जास्तीत जास्त झाला आहे. तिन्ही चारही बाजूनं आमचे रस्ते लॉक झालेले आहेत. तर त्यामुळं प्रशासनाने लवकर लवकर काहीतर आम्हाला मदत इथं पाठवावे. आमच्या गावचे सरपंच गणेशराव यादव, पोलीस पाटील, चेअरमन हे सर्व इथं उपस्थित, तलाठी साहेब, काल तहसीलदार साहेब येऊन गेले, तर पण त्याच्यानंतर पुन्हा नंतर कोणी आलेलं नाही. तर जास्तीत जास्त शासनानं हे व्हिडिओ जर लवकर गेला त्यांच्यापर्यंत तर शासनानं लवकर इथं मदत पाठवावे. का तर कानेगावचा जे रोड आहे आमचा ते पण रोड लॉक झालेला आहे पूर्ण. इकडे जर शिरशील जायचं म्हणलं तर शिरशीच्या आतला पण रोड पूर्ण लॉक झाला आहे. तर जास्त काही नाही, आम्हाला या घरातली परिस्थिती बघा. याच्यामुळे लवकरात लवकर इथं शासनानं मदत पाठवा हीच आम्हाला शासनाच्या दरबारी विनंती आहे.
तात्काळ मदत.
कशा भाकरी घेऊन खायचं सांगा? भिजायलाय, कुठं जायचं, कुठं राहायचं, कुठं पसारा न्यायचा एवढा? हा, तुम्ही तर तिकडे बसलात आरामशीर, आमचं गाव डुबायला लागलं या.
पुन्हा त्याला बंद.
मी माझं घेतो की. हे बघा आमचे बांगसाहेब नाना यादव.
कलईमध्ये घालावं लागते तो माणसं जराशी, मग काढावं लागते.
5 वाजता गाडीचं लागत होतं.
2025 रोजी मौजे शिरोरी या गावी गोदावरीच्या भयंकर पूर आलेला आहे आणि पूर परिस्थिती गंभीर निर्माण झालेली असून इथल्या काही नागरिकांचं स्थलांतर करण्याची अत्यंत
अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा आणि ताज्या घटना घडामोडी पहा.
आणि याच बरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात.